माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे पर्वग्रंथन रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी विठ्ठलाचे गाणे मनात आहे. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास गेरे विठ्ठला बोले नामदेव, घास रे विठ्ठला बोले नामदेव. तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ विना मज नाही कोणी, तुझ विना मज नाही कोणी. घास गेरे विठ्ठला बोले नामदेव, घास गेरे विठ्ठला बोले नामदेव. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचा टाळ पाषाणाचा देव, घास गेरे विठ्ठला बोले नामदेव, घास गेरे विठ्ठला बोले नामदेव. तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ विना माझ नाही कोणी, तुझ विना माझ नाही कोणी. दगडाचे टाळ पाषाणाचे देव, घास गेरे विठ्ठला बोले नामदेव. देवा पांडुरंगा माझ्या जीव लगा, देव पांडुरंगा माझ्या जीव लगा, कारे रुसलाशी माझ्यावरी सांगा, काय रुसलाशी माझ्यावरी सांगा. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचा देव, घास गेरे विठ्ठल बोले नामदेव, घास गेरे विठ्ठल बोले नामदेव. तुझा माझा सखा तूच माझा पाठीराखा, तुझा माझा सखा तूच माझा पाठीराखा. कारे झाला पारका तुझा स्नेह भाव, काय झाला पारका तुझा भाव स्नेह. अने दगडाचा टाळ पाषाणाचा देव, दगडाचा टाळ पाषाणाचा देव, घास गेरे विठ्ठल बोले नामदेव, घास गेरे विठ्ठल बोले नामदेव. तुझ्यासाठी देवा आणली खीर वाटी, तुझ्यासाठी देवा आणली खीर वाटी, रुसू नको देवा प्या खीर प्रेमा पोटी, रुसू नका देवा घ्या प्रेमा प्रिया प्रेमा पोटी. दगडाचे टाळ पाषाणाचा देव, दगडाचे टाळ पाषाणाचे देव, विठ्ठल बोले नामदेव, घास गेरे विठ्ठल बोले नामदेव, घास गेरे विठ्ठल बोले नामदेव, घास गेरे विठ्ठला बोले नामदेव. बोल विठ्ठला महाराज की जय.